चांदूर रेल्वे तालुक्यातील घुईखेड येथील श्री संत बेंडोजी महाराजांच्या संजीवनी समाधी संपूर्ण महाराष्ट्रात प्रख्यात असून हा संजीवनी समाधी महोत्सव घुईखेड येथे पार पडला. रविवार दिनांक एकवीस फेब्रुवारीला गोतांबील महाप्रसादाचा भव्य कार्यक्रम संपन्न होऊन यामध्ये तीस हजारांच्या वर भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. चांदूर रेल्वे येथून वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या घुईखेड येथे श्री संत बेंडोजी महाराज संजीवन समाधी महोत्सव अकरा फेब्रुवारीपासून सुरू होऊन सतरा फेब्रुवारीला भव्य शोभायात्रा दहीहंडी पार पडली. तसेच अठरा ते एकोणवीस फेब्रुवारी विदर्भस्तरीय खंजिरी भजन स्पर्धा व राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. तर बुधवार दिनांक एकवीस फेब्रुवारीला भव्य गोतांबील महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये घुईखेड येथील गावकरी, यात्रेकरू, संपूर्ण यात्रेतील दुकानदार, मांजरखेड, वनापूर, जावरा, बग्गी, टिटवा, एकलारा, खरबी, एरळ, निमगव्हाण, जवळा, धोत्रा, सातेफळ सह संपूर्ण तालुक्यासह जिल्ह्यातून भाविक भक्त या गोतांबील महाप्रसादाच्या कार्यक्रमाला हजर होते. रविवारी दुपारी बारा वाजतापासून या भव्य दिव्य कार्यक्रमाची सुरुवात होऊन सायंकाळी आठ वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालतो. यामध्ये तीस हजारांच्या वर भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला असून या महाप्रसादाच्या यशस्वीतेकरिता श्री संत बेंडोजी महाराज संस्थानचे अध्यक्ष वसंतराव घुईखेडकर, प्रवीण घुईखेडकर, विजय घुईखेडकर, राजू चौधरी, ईश्वर मेहर, रमेश सहारे, राजू कुपरकार, महेश महल्ले, कुणाल सिंगलवार, रुपेश भोयर, प्रवीण मेश्राम, नकुल तिवाडे, मारोतराव मेश्राम, संगम तायडे, दादाराव क्षीरसागर, अंकुश पांडे, स्वप्नील पांडे, पिंटू कोपरकार, दादाराव कुडे, महादेवराव सोनोने, राजू मेश्राम, अनिल चनेकार, अंबादास निमरट, बालू गायकवाड, किशोर क्षीरसागर, यशवंत काकडे यांच्यासह गावकऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.
यात्रा महोत्सवाचा आज अ, शेवटला दिवस असतो. गोतांबील हा म्हणजे शेवटला दिवस आणि आजूबाजूच्या परिसरातली गोतांबीलला अतिशय महत्त्व आहे. आपल्याला थोडीशी जरी गोतांबील मिळाली तर पावलं अशा भावनेतून लोक आपले कामधंदे सोडून यात्रा महोत्सवानिमित्त यात्रा खरेदीसाठी येतात आणि सगळ्यात महत्त्वाचा उद्देश म्हणजे त्यांचं गोतांबील भेटणं, आंबील भेटणं म्हणजे सगळं काही भेटलं असं आमच्या परिसरातील लोक लोकांचं भावनिक मत आहे. पण हे धार्मिक यात्रा असल्यामुळे या सगळं भेंडोजी महाराजांचा प्रचंड विश्वास असल्यामुळे जर प्रसाद भेटला तर आपल्या मागचे संकट, येणारं आपत्ती याच्यापासून मुक्तता होते अशी एक समज असल्यामुळे या यात्राला प्रचंड महत्त्व प्राप्त झालं. यात्रा
AS NEWS महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.